नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर साधारणतः ना साडेपाच पावणे सहाची वेळ होती आणि मस्तपैकी ना पूर्णपणे सूर्यास्त झालेला होता. आणि जे मी तुम्हाला व्ह्यू दाखवला ना तर तो माझ्या बाल्कनीमध्ये सूर्यास्ताचा व्ह्यू होता. तर मग स्पर्शूचं चाललेलं होतं की आई मला आहे ना थोडा वेळ बाहेर बसायचं. तर मग मी तिला म्हटलं थांब थोडंसं मला फ्रेश होऊ दे आणि त्यानंतर मग मी तुला मस्तपैकी बाल्कनीमध्ये बसवते, कारण संध्याकाळच्या वेळी ना बाल्कनीमध्ये इतकं फ्रेश वाटतं ना की बस कधी. मग मी ना दुपारच्या वेळी काय करत असते, माझ्या बाल्कनीमध्ये ज्या चेअर ठेवलेल्या आहेत त्या घरामध्ये घेते, कारण त्या कशा प्लास्टिकच्या आहेत ना, तर त्यामुळे ना त्या खराब व्हायला नको म्हणून उन्हाने. तर मग त्या दुपारी बाहेरच्या ज्या चेअर आहेत त्या घरामध्ये घेते आणि मग संध्याकाळ झाली की पुन्हा त्या चेअर बाल्कनीमध्ये टाकून देते. आज दुपारी ना थोडीशी स्पर्शूची चिडचिड चाललेली होती, त्यामुळे भांडे घासून आणि तसेच सुकत ठेवलेले होते, पण ते काही ट्रॉलरमध्ये मला टाकायला जमले नाही. मग म्हटलं फ्रेश होण्याच्या अगोदर सगळ्यात पहिले हे जे काही भांडे आहे ना ते आपण ट्रॉलरमध्ये टाकून देऊ. म्हणजे काय होतं, जेव्हा मी किचनमध्ये येईल ना स्वयंपाक करायला तर त्यावेळेस किचन मला फ्रेश आणि रेडी राहील काम करण्यासाठी. आणि मग आहे ना एक आपल्याला वेगळी मरगळ वगैरे अशी येत नाही की आता पुन्हा हे भांडे लावायचे आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करायची. मग त्याच्यामुळे फ्रेश होण्याच्या अगोदरच पहिल्यांदा हे सगळे भांडे मस्तपैकी ट्रॉलरमध्ये लावली आणि स्पर्शूला ना ह्या आशेवर थांबवलं की थांब जरा वेळ, आपण आहे ना फ्रेश झालो दोघीजणी की मस्तपैकी बाल्कनीमध्ये बसू. आणि आज म्हणजे मी तिला बाल्कनीमध्ये नेहमी बसवतच असते, पण आज कुठल्याही परिस्थितीमध्ये ना थोडीशी तिची रडरड चाललेली होती. मग म्हटलं चला तिला त्यानिमित्ताने ना मला नादवणं तरी होईल, कारण ती शांत असली की माझी कामं जी आहे ना ती खूप फास्ट आणि पटपट व्हायला मदत होते. पण तिची रडरड जर माझ्या मागे चालू असली ना तर मग काय करावं ना तेही मला उमजत नाही. त्यामुळे तिला आहे ना काहीतरी बोलून चालून मी नादी लावायचं काम चाललेलं होतं. तर मग म्हटलं पहिल्यांदा फ्रेश होऊन घेऊ, मस्तपैकी ब्रश करायला आलेली आहे. काय होतं माहिती का, लेकरांच्या नादामध्ये ना आपण कधी कधी ना स्वतःलाच विसरून जातो. पण ह्या सगळ्या धावपळीमध्ये ना आपण स्वतः आहोत हे अजिबातही विसरायचं नाही, हे तितकंच खरं. तर सगळ्यांच्याच मागे धावपळ असते हे गृहीत आपण आपल्या मनाला जर धरायला लावलं ना तर आपोआपच आपल्या मनावर आहे ना हे सगळं मलाच का किंवा मलाच का बरं ताण येतोय, मलाच का बरं इतकं टेन्शन पडतंय, हे सगळी कामं, लेकरांची धावपळ सगळी माझ्या मागेच का, हे जे प्रश्न आपल्यामध्ये उद्भवतात ना तर ते अजिबात उद्भवत नाही. आणि हसत खेळत आहे ना आपणही कामं करतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला सुद्धा आपण आहे ना इम्पॉर्टन्स द्यायला लागतो. कारण काय होतं माहिती का, ही रोजची जी कामं असतात ना, रोज तेच रुटीन असतं, रोज रोज तेच तेच करून कधी कधी आपल्या मनावर सुद्धा एक वेगळीच मरगळ येते आणि त्याच्यामुळे ना आपण आहे ना स्वतःला विसरत चालतो. कारण आपल्यासमोर जे प्रश्न असतात ना की रोजच आपल्याला हे करायचं आहे, रोजचं मडं त्याला कोण रडं, पण आपण जर तसा विचार जर नाही केला आणि एक फ्रेश अनुभव कंटिन्यू आपण आपल्या मनाला देत राहिलो की हे दिवस पण निघून जातील असा विचार जेव्हा आपण आपल्या मनामध्ये करतो ना, तर त्यावेळेस अचानकच आपल्या मनावर आहे ना एक नवीन उत्साह येत असतो, एक नवं चैतन्य येत असतं आणि त्यामुळे ना आपल्याला प्रत्येक क्षण हा अनुभवायला मिळतो किंवा हा प्रत्येक क्षण आपल्याला अनुभवायचा आहे हे सुद्धा आपण आपल्या मनाला जर समजावलं ना तर आपण आनंदाने तो क्षणसुद्धा अनुभवत असतो, हे तितकंच खरं.
कारण कुठलीच परिस्थिती ही कायमस्वरूपी एकसारखीच राहत नसते.
तर चला त्यानंतर मी स्वतः फ्रेश झालेली आहे आणि स्पर्शूला पण आहे ना आज मस्तपैकी म्हटलं चल तुझी पोनी घालून देते. तिची केस कटिंग केली ना पूर्णपणे राऊंड शेपमध्ये, तर ती पोनी वगैरे घातली ना तर तिचा चेहरा खूप छान असा गोल गोल दिसतो. आधीच तिचा चेहरा एकदम असा गोल गोल आहे आणि ती पोनी घातल्यामुळे ना तिला खूप छान दिसत होती ती. आणि तिचं कसं असतं, ती पोनी आपण घातली ना मोठ्या मुश्किलीने ती ना पाच मिनटंसुद्धा ती पोनी ठेवत नाही, पण आता थोडा वेळ का होईना ती मी ठेवण्यामध्ये ती यशस्वी झालेली आहे, कारण तिला अजिबात आवडत नाही. फक्त पोनी घालण्याची तिची हौस असते, घातली की तिला एकदम असं जड जड वाटतं, नकोसं वाटतं, लगेच तिथे तिचा हात जातो आणि लगेच ती ना ती पोनी काढायला लागते. पण मग मी पोनी घातल्यानंतर लगेचच तिचं मन आहे ना गुंतवून ठेवलं की जेणेकरून तिला त्याची आठवण येणार नाही. मग फ्रेश झालेली होती तर पाणी पिलेली नव्हती, कारण दुपारपासनं पाणी काही पिलेली नव्हती मी. काय होतं दुपारी व्हिडिओ करण्याच्या नादामध्ये म्हणा किंवा जेवण झाल्यानंतर आहे ना थोडा वेळ असं पाणी वगैरे पिणं होतं, पण जास्त काही पाणी पिणं होत नाही. त्याच्यामुळे मग मी काय करत असते, संध्याकाळी ना माझं फ्रेश वगैरे झाली की पहिल्यांदा एक दोन ग्लास पाणी पिऊन घेते, म्हणजे दुपारची जे काही माझी पाण्याची कमतरता असेल ती भरून निघायला आहे ना खूप सारी मदत होते. मग एक बाजूला ती मस्तपैकी ना गंमत बघत होती आणि दुसऱ्या बाजूला मस्तपैकी मी पाणी वगैरे पित होती आणि तिला नादवायचं त्या दृष्टीने ना मग नुसतं तिला नादवायचं आणि तिला बाहेरचं दाखवत बसायचं. मग त्याच्यामध्ये म्हटलं टाईमपास होईल, त्याच्यापेक्षा आहे ना तिलाही लसूण सोलायला खूप आवडतं, म्हणजे तिचं टाईमपास पण होईल आणि माझं लसूण पण सोलून होईल. मग त्या उद्देशाने काय केलं, मी थोडीशी एक दोन लसणाची ना काड्या आणल्या आणि मग आम्ही ना दोघीजणी मायलेकी मस्तपैकी लसूण सोलत बसलो. मग काय होतं, तिचं पण आहे ना नादवणं होतं आणि थोडीशी ना ती फ्रेश होऊन जाते त्या लसणाच्या याच्यामध्ये. आणि मग मला पण आहे ना तिला जास्त म्हणजे तिच्या मागे पळापळ करावी लागत नाही आणि तिला आहे ना मग असं वाटत नाही की बा आता दीदी नाही आहे तर मग मला बोर होते, नाही तर मग तिच्याबरोबर खेळावं लागतं किंवा गाडी गाडी म्हणा किंवा तिची स्कूटर आहे त्याच्याबरोबर तिच्याबरोबर खेळावं लागतं. मग तेव्हा तिला आहे ना थोडंसं फ्रेश वाटतं. नाहीतर मग ती झोपेतून उठली का तेव्हापासून तिचं थोडंसं दीदी दीदी चाललेलं असतं, कारण तिला मग दीदीची खूप सारी आठवण येत असते. आणि आल्यानंतर मग काय असतं माहिती का, आल्यानंतर मग कुठल्या पण गोष्टीमध्ये दीदी जर सायकल खेळायला लागली की मग तिला सायकल खेळायची असते, दीदी काही बॉल बॉल खेळत असली की मग तिला पण बॉल बॉल खेळायचा असतो. आणि दीदी जेव्हा नसते ना तिला म्हटलं ना तू सायकल खेळ, ती लगेच सांगते मला नको दीदी नाही आई मला नाही खेळायचं म्हणून असं. मग तिला मस्तपैकी ना तिची दीदी आलेली होती, मग त्या दोघीजणी मस्तपैकी टी व्ही बघत बसल्या आणि मग मी लगेचच स्वयंपाकाला लागली. तर स्वयंपाक करण्याच्या अगोदर म्हटलं आता ना वाजलेले आहे सहा सव्वा सहाची वेळ होती, मग त्याच्यामुळे मग म्हटलं चला थोडासा चहा वगैरे घेऊ. एरवी मी काही रोज चहा पित नाही, माझं कसं असतं जेव्हा कधी अशी थोडीशी हुक्की आली ना तरच मी चहा घेते. आणि थोडंसं दूध पण जर चहापुरतंच उरलेलं असलं ना तर मग असं वाटतं की ते उगाचच आहे ना वाया नको जायला किंवा फेकून नको द्यायला, तर मग थोडंसं दूध घेते किंवा मग जर वाटलं मला तर मग थोडासा चहा घेते. थोडंसं नाही का आपल्याला पण फ्रेश वाटायला मदत होते. आणि यांची पण येण्याची वेळ असते, यांना कंपल्सरी संध्याकाळी चहा आवडतो, मग त्याच्यामुळे मग त्यांच्याबरोबर अर्धा कप का होईना चहा घेतला का मग मला पण ती म्हणजे सवय झाली, सवयीचा परिणाम असं म्हणायला हरकत नाही. या अगोदर म्हणजे माझ्या लग्नाच्या अगोदर अशी गंमत होती ना की मला कधीच चहा आवडला नाही. म्हणजे मी चहा टोस्ट जरी खायचा असला ना तरी पण टोस्ट खाऊन घ्यायची, चहा मी कधीच पित नव्हती. एखाद्या वेळेस कधीतरी म्हणजे एखादा घोट जर चहा जर घेतला ना तर तरी पण मला आहे ना लगेच त्या चहाचा असा वास यायचा ना, त्याच्यामुळे मला तो चहाच पिऊशी वाटत नव्हता. पण आता फ्रिक्वेंटली असं आहे की मी एखाद्या वेळेस मला कोणी चहा दिला ना तर मी पटकन घेऊन टाकते. म्हणजे लग्नाच्या अगोदर असं होतं की कोणी मला म्हटलं पण ना की चहा घे, तर मी अजिबातही घेत नव्हती किंवा तो मला चालतच नव्हता. आता म्हणजे चहा घेण्याची ती सवय झाली असं म्हणायला हरकत नाही. बऱ्याचशा अशा गोष्टी असतात की ज्या लग्नाच्या अगोदर फार वेगळ्या असतात आणि लग्न झाल्यानंतर त्या आपल्या आपोआप खूप साऱ्या बदलत असतात. तसंच आहे ना आपल्या ज्या अपेक्षा किंवा आपले जे काही मनामध्ये ध्यास असतात ना ते सुद्धा लग्नाच्या अगोदर फार वेगळे असतात. लग्न झाल्यानंतर त्या हळूहळू हळू खूप खूप चेंज होतात. आवडीनिवडीसुद्धा आपल्या खूप साऱ्या चेंज होतात. म्हणजे लग्नाच्या अगोदर असं होतं की माझी माझ्या वस्तू इतक्या टापटिपीत असायच्या किंवा मला माझी इकडची वस्तू इकडे गेलेली सुद्धा आवडत नव्हती. आणि अजूनही माझा जरासा स्वभाव तसाच आहे, पण बराचसा स्वभाव माझा चेंज झालेला आहे. कारण जर समजा मी जर घर स्वच्छ केलं ना तर मला इकडची काडी अशी तिकडे गेलेली सुद्धा आवडत नव्हती. पण मग आता कसं लेकरांच्या नादामध्ये पटकन भांडे खेळले जातात, म्हणजे आता ते खेळणारच म्हटल्यानंतर आपण त्यांना काही ओरडू शकत नाही. शेवटी त्यांचंही बालपण आहे, त्यांच्या बालपणावर आपणही दगा आणू शकत नाही असं होऊन जातं. त्याच्यामुळे खेळतात ना तोपर्यंत त्यांना खेळू द्यायचं. फक्त मी त्यांना एवढी शिस्त लावलेली आहे की तू खेळणार ना तर तुला तुझं तुझं उचलून ठेवावं लागणार. त्याच्यामुळे स्पर्शू तर तिला आता सवयच लावली, पण किमायासुद्धा लहान होती ना तर तिचंसुद्धा तसंच होतं. तिचं तिचं खेळायची आणि खेळून झालं की मग आवरायचं. पण आता स्पर्शूचं कसं आहे, ती दीदीला सांगते मी पकडते तू भर किंवा मी भरते तू पकड, असं त्यांच्या दोघींचं चालू असतं. आणि जोपर्यंत दीदी नसते तोपर्यंत तिला खेळण्याचा काही मूड नसतो. त्याच्यामुळे किट्टूला ती सवय आहे, त्याच्यामुळे ती बरोबर तिच्याकडनं आणि स्वतः पण व्यवस्थित घर आहे ना, म्हणजे त्यांचं काही खेळण्या वगैरे असल्या तर त्या मग आटोपून घेत असते. त्याच्यामुळे त्यांना आहे ना असं जास्त म्हणजे मला सांगण्याची गरज पडत नाही की हे आटोपून ठेवा किंवा ते आटोपून ठेवा किमयामुळे. आणि अजून एक माझी महत्त्वाची जी सवय होती ती म्हणजे लग्नाच्या अगोदर लहान बाळ जे आहे ना ते जर जास्त रडायला वगैरे जर लागलं ना तर ते माझ्याकडनं अजिबात म्हणजे कंट्रोल होत नव्हतं. आणि आता माझी स्पर्शू अशी आहे ना तर ती थोडीशी रडकी आहे, तर तिला कशा पद्धतीने कंट्रोल करायचं ना हे मला अगदी बरोबर समजायला लागलेलं आहे.
त्याच्यामुळे असं होतं ना की म्हणजे मलाच माझं माझं कधी कधी विशेष वाटतं की कधी जर बाळ रडायला लागलं ना तर मी पहिल्यांदा लग्नाच्या अगोदर त्याच्या त्याच्या आईकडे त्या बाळाला देऊन टाकायची, बाबा तुम्ही तुमचं बाळ सांभाळा. पण आता आई म्हणून जेव्हा मी आहे ना तर तेव्हा बरोबर आपल्याला ती एक टेक्निक आलेली असते की बाळ कसं हँडल करायचं किंवा कसं शांत करायचं किंवा त्याला कसं नांदवायचं. खरंच लग्नानंतर आहे ना आपल्या बऱ्याचशा गोष्टी ना खूप साऱ्या चेंज होत असतात, हे तितकंच खरं. इवन आवडीनिवडीच्या बाबतीमध्ये सुद्धा तसंच असतं. लग्नाच्या अगोदर ना मला हे नको, मला ते नको, मला अशीच भाजी पाहिजे, मला तशीच भाजी पाहिजे असं म्हणणारं जो आपण असतो ना, ते लग्नानंतर ना कुठली पण भाजी आवडीने आपण खात असतो, कारण ती आपल्याला करायची असते आणि आपण केलेली असते, त्यामुळे ती खावीच लागते. तसं माझ्या बाबतीमध्ये जास्त नव्हतं. मला हिरव्या पालेभाज्या किंवा भाज्या खूप आवडायच्या. म्हणजे मला जास्त जे आपण म्हणतो ना जंक फूड वगैरे हे मला कधी जास्त आवडलंच नाही. त्यामुळे ना मला काही इतकं म्हणजे जास्त असं अवघड वाटत नाही. आणि तेच जे काही संस्कार आहे ना ते मी किमायावर आणि स्पर्शवर देण्याचा प्रयत्न करते की जेणेकरून आहे ना जास्त जंक फूड त्यांच्या खाण्यात यायला नको आणि म्हणजे त्यांची हेल्थही व्यवस्थित राहिली पाहिजे. आणि स्कूलमध्ये ना आजकाल बऱ्याचशा गोष्टी शिकवत असतात मुलांना, त्याच्यामुळे हळूहळू आहे ना त्यांच्यामध्ये पण त्या गोष्टी रुजायला खूप सारी मदत होते. त्याच्यामुळे आपल्याला पण आहे ना खूप सारं सोयीस्कर होतं ॲज अ पॅरेंट्स म्हणून, हे तितकंच खरं. तर चला आज ना असं ठरवलेलं होतं की मस्तपैकी ना डुबुक वड्याची भाजी बनवायची. तर आळणी घाट हे वेगळं असतं, त्यानंतर पातोडीची भाजी ही वेगळी असते आणि हे डुबुक वडे जे असतात ना ते वेगळे असतात. तिन्ही पदार्थ हे एकाच पण पदार्थापासून बनवलेले असतात, परंतु तिघांची पण बनवण्याची पद्धत ही वेगळी असते. तर आज मी बनवणार होते डुबुक वडे. ॲक्च्युली डुबुक वडे जर बनवायचे ना आपल्याला तर बेसन पीठ नुसतं आपण आहे ना पाण्याचं त्याचं मिश्रण तयार करून आणि छोटे छोटे भज्यां टाईप जर आपण त्या भाजीमध्ये टाकले ना तरी डुबुक वड्याची भाजी होत असते. पण मग मी काय केलं, थोडंसं त्याला आहे ना म्हणतो ना आपण एक चांगली टेस्ट येण्यासाठी ना पहिल्यांदा ते डुबुक वड्याचं बेसन पीठ जे आहे ना ते छान मिश्रण आहे ना मिक्स केलं. त्यामध्ये लसूण आणि मिरची याचं वाटण टाकलं. त्यानंतर आहे ना आपला जो तवा असतो ना त्यावर थोडंसं तेल वगैरे टाकलं आणि मी जे बेसन पिठाचं मिश्रण तयार केलेलं होतं ते तेलामध्ये छान परतून घेतलं. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, त्याला वाफवून घेतलं आणि त्यानंतर पुन्हा आहे ना त्याच्याशी छोटे छोटे गोळे केले. एक बाजूला भाजीला मस्तपैकी फोडणी दिली, तिला उकळी आली की मग छान हे ना भज्यांसारखे वडे आहे ना त्या भाजीमध्ये ना सोडले. तर छान एकदम सुंदर आणि सुरेख भाजी होते आणि डुबुक वड्यांनासुद्धा चव खूप छान लागते. म्हणजे आळणी घाटाची भाजी आपण म्हणतो ना किंवा डुबुक वड्याची भाजी ही कुणाला आवडत जरी नसेल ना तरी मोठ्या आवडीने ते खातील, एवढी सुंदर भाजी लागते. त्यानंतर मग छान मस्तपैकी ना जो काही किचनवरचा पसारा वगैरे होता तो सगळा आटोपून घेतलेला आहे आणि मग मस्तपैकी आम्ही जेवायला बसलेलो आहे. कारण जेवण झाल्यानंतर मग आहे ना आपल्याला असं आळस आल्यासारखं होतं किंवा आपल्याला काम आटोपावंसं वाटत नाही ना, तर मग त्यावेळेस कमी पसारा जर दिसला ना तर मग आपल्याला अजून उत्साह येतो काम करण्यासाठी. त्याच्यामुळे जेव्हा स्वयंपाक झाला ना तर स्वयंपाकाची भांडी लगेचच्या लगेच घासून टाकत असते मी. मस्तपैकी जेवण वगैरे झालं माझं आणि खूप दिवसांपासून प्लॅन करत होते की ना एक छोटीशी अशी ना छान फुलदाणी असावी. जेव्हा कधी मी ना म्हणजे काही भाजी वगैरे बनवायची असेल तर त्याचा मला जर व्हिडिओ बनवायचा असेल ना, तर बाजूला अशी फुलदाणी वगैरे असली ना तर मग थोडंसं जास्त अट्रॅक्टिव्ह दिसतं आणि किचनमध्ये पण एक डेकोरेटिव्ह म्हणू शकतो आपण वस्तू व्हायला मदत होते. तर आता ही नो कॉस्ट म्हणजे अजिबात झिरो कॉस्ट ही वस्तू मी आता तयार करणार आहे. काय झालं, माझ्याकडे ना अगोदर एक छोटीशी फुलदाणी होती, पण तिच्यावरचं जे फुलं वगैरे होते ना त्याचा कलर वगैरे सगळा गेलेला होता. पण फुलदाणीचं फुलदाणी खूप छान होती, म्हणजे त्याचा जो पॉट होता तो खूप छान होता. मग ती फुलदाणीचे जे वरचे फुलं वगैरे होते ना किंवा झाड वगैरे होतं ना ते सगळं मी काढून टाकलं, कटिंग केलं. आणि ते कसं असतं त्याला अडकवायला आहे ना असे नॉब्स वगैरे असतात आणि त्याच्यामध्ये मग ते फुलं म्हणा किंवा ते पानांचे पत्ते वगैरे जे असतात ना तर ते अडकवलेले असतात. तर ते ॲज it is तसंच ठेवलेलं आहे. आणि मी एका मागे ना आर्टिफिशियल फ्लावर्सच्या शॉपमध्ये गेले होते तेव्हा ना छोटे छोटे फुलं आहे ना आर्टिफिशियल फ्लावर्स मी घेऊन आलेली होती तिथून. तर ते खूप दिवसांपासून तसेच पडलेले होते. तर त्यापासून ना मला काहीतरी करायचं असं ठरवलेलं होतं. तर मग त्याच्यामुळे काय केलं, याच्यावरचे जे काही पत्ते पत्ते होते ना तर ते कैचीने सगळे मी काढून टाकले आणि हे जे आर्टिफिशियल फ्लावर जे आहे ना ते त्यामध्ये छान मस्तपैकी ना रोवून दिले. तर एक सुंदर असं नवीन रिक्रिएशन माझ्याकडनं तयार झालं, फ्लावर पॉट तयार झाला आणि तो दिसायला इतका सुंदर दिसत होता ना, कारण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुलं होती आणि त्याच्यामुळे ना आपल्या किचनची शोभा अजूनच वाढायला खूप सारी मदत झाली. आणि हे जे फ्लावर पॉट आहे ना ते मी छोटा किचन काउंटर टॉपवर ठेवणार आहे की ज्यामध्ये ना मी एक छोटासा ट्रे ठेवलेला आहे आणि त्या ट्रेमध्ये ना आपली तेलाची जी छोटी बरणी असते ना ती ठेवलेली आहे.
त्याच्याच बाजूला मिठाची स्प्रे बॉटल पण ठेवलेली आहे.
आणि त्याच्या बाजूला हा फ्लॉवर पॉट ठेवलेला आहे.
अगदी स्वस्तामध्ये जुन्या फ्लॉवर पॉटपासून नवीन फ्लॉवर पॉट तयार करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि माझं संध्याकाळचं रुटीन स्पर्शूबरोबरचं तुमच्याबरोबर जे शेअर केलं त्याबद्दल काय वाटतं तेही मला कमेंट सेक्शनमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. व्हिडिओला नक्की एक लाईक करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला नेहमीच आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. आणि इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघतच आला आहात तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.